पावसाच्या बाबतीत मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली. हवामान खात्याकडून महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आला. पुढील 5 तास हे महाराष्ट्रासाठी धोक्याचे असणार आहेत. नवं संकट महाराष्ट्रावरती ओढावलं असून पावसाच्या गतीला वेग मिळालेला आहे. त्यामुळे हवामान खात्याकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. सध्या राजस्थानच्या भागात चक्राकार वाऱ्याचं व्यवस्थापन तयार झालं असून त्याचा परिणाम म्हणून गुजरातपासून उत्तर मध्य महाराष्ट्रापर्यंत कमी दाबाचा पट्टा हा सक्रिय आहे. हा कमी दाबाचा पट्टा कायम असल्यामुळे महाराष्ट्राला पुढील 5 तासामध्ये अतिमुसळधार पावसाचा धोका असेल. आत्ताच पावसाची तीव्रता वाढली असून मुंबईमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली. सतत सुरू असलेल्या पावसामुळे पश्चिम महाराष्ट्राला जोडणाऱ्या करूळ घाटामध्ये दरड कोसळल्या असल्याची घटना घडली आहे. दरड कोसळल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. या मुसळधार पावसामुळे बऱ्याच घटना घडत आहेत. वीज पडणं, वाहतूक ठप्प होणं, रस्त्यावर फांद्या पडणं यासारख्या अनेक घटना घडत आहेत. त्यामुळे नागरिकांनी कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका असे आदेश प्रशासनाकडून दिले जात आहेत. त्याचबरोबर प्रशासनाकडून आपत्कालीन पथकं देखील सज्ज झाली आहेत. पुढील 5 तास हे महाराष्ट्रासाठी धोक्याचे असणार आहेत. महाराष्ट्रावरती नवं संकट येणार आहे. त्यामुळे या 12 जिल्ह्यांना या संकटाला सामोरं जावं लागेल. यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. त्याचबरोबर वेळोवेळी प्रशासनाकडून नदी पातळीची नोंद घेतली जात आहे, कारण पूर्वेकडून वाहणाऱ्या नद्यांवरील धरणे तुडुंब भरली आहेत. परत आलेल्या या पावसाचा वेग जास्त आहे. बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लोक्लोनिकची स्थिती निर्माण झाल्यामुळेच या पावसाला गती मिळाली, या पावसाला वेग मिळाला आहे. या पावसाचा वेग वाढल्यामुळे मुसळधार पावसाची बरसात महाराष्ट्रामध्ये होताना दिसत आहे. महाराष्ट्रातील वातावरण या पावसाला पोषक ठरलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाची बरसात होत आहे. त्याचबरोबर या पावसामध्ये विजांचा कडकडाट होणार आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. या मुसळधार पावसामध्ये वीज पडण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी. नागरिकांनी झाडाखाली अजिबात थांबू नये असे आदेश प्रशासनाकडून दिले जात आहेत. ज्या ठिकाणी वीज पडण्याची दाट शक्यता असते अशा ठिकाणी अजिबात थांबू नका, कारण पावसाळ्याचं पुनरागमन झालं असून या पावसामध्ये मोठ्या प्रमाणात विजांचा कडकडाट होणार आहे. या परतलेल्या पावसाचा फटका जळगाव जिल्ह्याला बसलेला आहे. पावसामध्ये विजांचा कडकडाट जळगावमध्ये झाला आणि झाडाखाली थांबलेल्या नागरिकांना या विजेला सामोरं जावं लागलं, त्यामुळे मोठा अपघात घडला. या पावसामध्ये विजांचा कडकडाट असणारच आहे आणि या 5 तासामध्ये पडणाऱ्या पावसामध्ये महाराष्ट्रातील या 12 जिल्ह्यांना मोठ्या संकटाला सामोरं जावं लागणार आहे. तुमच्याही जिल्ह्याचं नाव या 12 जिल्ह्यामध्ये आहे का हे बघा.
जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या 12 जिल्ह्यांमध्ये असेल तर तुम्हालाही विशेष काळजी घ्यावी लागेल, कारण पुढील 5 तास महाराष्ट्रातील या 12 जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. मान्सून सध्या श्रीलंका ओलांडून अरबी समुद्रातून भारताच्या दिशेने वेगाने सरकत असून मुंबईकडून हे पावसाचं वारं या जिल्ह्यांकडे वाहणार आहे. त्यामुळेच या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस पडणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. या पावसाचा वेग जास्त असणार आहे, त्यामुळे या पावसामध्ये नागरिकांना सतर्क राहावं लागेल. या पावसामध्ये वीज पडण्याची शक्यता आहे, त्याचबरोबर दरडी कोसळण्याची शक्यता देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. त्यामुळे काळजी घेणं गरजेचं ठरणार आहे. या पावसामध्ये विजेचा धोका जास्त असणार आहे. या 12 जिल्ह्यांना हा धोका जास्त असेल. हवामान खात्याकडून महाराष्ट्रासहित कर्नाटक, गोवा, मध्य प्रदेश, राजस्थान, बिहार आणि इतर 16 राज्यांना या मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लोक्लोनिक सर्क्युलेशनची स्थिती निर्माण झाल्यामुळे काळे व पसरट ढग उत्तरेकडे सरकत असून महाराष्ट्रावरती हे मोठं संकट ओढावणार आहे. कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे या पावसाच्या गतीला जास्त वेग मिळणार आहे. मोठ्या प्रमाणात आणि अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याची शक्यता आहे. पुढील 5 तासामध्ये हा कमी दाबाचा पट्टा जास्त सक्रिय होणार आणि या 5 तासामध्ये अतिवृष्टीचा धोका महाराष्ट्रातील या 12 जिल्ह्यांना सर्वात जास्त असणार आहे. महाराष्ट्रातील इतर भागांमध्ये सतत पावसाची धार सुरूच राहणार, परंतु अतिवृष्टीचा, मुसळधार पावसांचा, विजांचा कडकडाटाचा धोका या 12 जिल्ह्यांना असणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये घडणाऱ्या बदलांमुळे हवामान तज्ज्ञांचं असं मत आहे की या पावसाची तीव्रता खूपच वाढणार. महाराष्ट्रातील या 12 जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचा वेग कमी होता, परंतु बंगालच्या उपसागरामध्ये ही विशेष परिस्थिती निर्माण झाल्यामुळे कमी दाबाचा पट्टा महाराष्ट्रामध्ये सक्रिय झाला. त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस पडणार असल्याची दाट शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. तर चला पाहूया की कोणत्या जिल्ह्यांना पुढील 5 तास धोक्याचे असणार आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. पुण्यातील घाटमाथ्यावर रेड अलर्ट देण्यात आला असून या पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. पुढील 5 तास हे राज्यातील पुणे भागामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. पुण्यातील घाटमाथ्यावर या पावसाची तीव्रता जास्त असल्यामुळे पुण्यातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. मुंबईमध्ये मुसळधार पावसाची बरसात सुरू झाली असून रात्रीपासून मुंबई उपनगरामध्ये पाऊस सुरूच होता, परंतु आताच या पावसाची तीव्रता अजून तीव्रतेने वाढणार आहे. मुंबईच्या पवई परिसरामध्ये देखील सकाळपासून पाऊस सुरूच आहे, पण आता या पावसाचा जोर वाढणार आहे. बऱ्याच ठिकाणी वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे.
कारण कालच पश्चिम उपनगरामध्ये पाऊस सुरू असल्यामुळे सकल भागामध्ये पाणी साचलं. सगळे रस्ते बंद झाल्यामुळे वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागला. आत्ताची ही स्थिती आहे, परंतु या पुढील 5 तासामध्ये या पावसाची तीव्रता जास्त वाढणार आहे, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं लागेल. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसासह विजांचा कडकडाट होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. या पावसाची तीव्रता जास्त असल्यामुळे सकल भागामध्ये पाणीसाठा होण्याची शक्यता आहे. वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं. रत्नागिरी जिल्ह्याला अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काळे व पसरट ढग पाहायला मिळून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार असल्याची शक्यता आहे. सातारामधील घाट परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. या घाट परिसरातील नागरिकांना सतर्क राहावं लागेल. या घाट परिसरामध्ये मुसळधार पावसाची तीव्रता जास्त असणार आहे. नांदेडमध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. नांदेडमध्ये देखील पावसाचं वारं वाहणार असून नांदेडमध्ये मुसळधार पाऊस पडणार. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसासह विजांचा कडकडाट होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. नागपूरमध्ये देखील या पावसाची तीव्रता वाढणार आहे. नागपूर जिल्ह्याला हवामान खात्याकडून मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. नागपूरमध्ये पावसाची तीव्रता वाढणार असून विजांचा कडकडाटही होणार आहे. जळगाव जिल्ह्याला मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस पडणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा जळगाव जिल्ह्याला हवामान खात्याकडून देण्यात आला. बीड जिल्ह्याला अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील 5 तास अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. या पावसामध्ये वादळी वारा सुटण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्याला देखील अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला. पावसाची तीव्रता वाढणार असून मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस पडणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं. कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नये. या पावसाचा वेग जास्त असणार आहे. मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस पडणार आहे. त्याचबरोबर या पावसामध्ये विजांचा कडकडाटही होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं. ज्या 12 जिल्ह्यांची नावं सांगण्यात आलेली आहेत या 12 जिल्ह्यांमध्ये सर्वात जास्त ढगफुटी सदृश पाऊस पडणार असल्याची शक्यता आहे. त्यामुळे या 12 जिल्ह्यातील नागरिकांनी सर्वात जास्त काळजी घ्यावी. कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नये.